नमस्कार मंडळींनो, आज मी चिरीत आहे कांदा बटाट्याची भाजी का बनवणार आहे, कारण की आता शेतातून यायला टाईम झाला. आज हरभरा काढायला गेली होती. हे बघा, असे साल्ट काढून घ्यायचे आधी वरचे, नंतर बारीक बारीक कांदा चिरायचा. कांदा झाला का मग दोन बटाटे चिरते, मस्त पिवळी भाजी बनते. आता दररोजचाच टाईम आहे, मरू दे तिकडं, थोडा हळूहळू करून खावा. कालवणाला काही नसल्यामुळे असा वैताग आहे. काय कांदा बटाट्याची भाजी बनविते आज, कालवणालाच काही नाही. शेतातून येता येता पार टाइम झाला, आता माणसाला भुका लागली आहे. आता काही गॅ गॅसवर टाकी ते भाजी आणि चुलीवर करते भाकरी, बसा जेवायला. म्हातारी आडती आता घरामध्ये, तिचा टाइम झाला जेवणाचा. कापलाय आता ये ना ताजं ताजं कांदा आहे, त्यामुळे धुवायचा नाही, लाल कांदा आहे. बटाट्याला माती, बटाटे धुवायचे.
लांब भाकरी जाते कवर आवरायचं नाही आता.
तेल टाकी ते आता, म्हणजे कांदा परतून चांगला, आणि मग मिरची टाकी ते, आणि मग बटाटे हळद जिरे मोहरी सगळी फोडणी संगच भेटणार मग मिरची बरोबर. आता आधी कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये चांगला लाल लाल जरा. लाल कांद्याची भाजी लय चवदार लागते, उन्हाळ्याची तशी एवढी खास नाही लागत. हे बघ हे बघा, या बटाट्यात पाणी टाकले पाहिजे, मस्त माती पिती गळून जाईल त्याची तवर. ते आता आपली झणझणीत कांदा बटाट्याची भाजी बनणार आहे. त्याला थोडा अंगापुरता रस्सा धरायचा आहे. आता एक चमचा हळद अंदाजानुसार. कांदा चांगला लाल परतून देते आणि मग मिरची टाकीते आणि मग बटाटे टाकीते आणि मग ते बटाटे येडं हालून घ्यायचं मिरचीमध्ये, लगेच पाणी ओतून आणि शिजायला टाकायचं. पाणी ओतून लगेच शिजायला टाकायचं. आता कांदा ओ होऊ द्या ना लाल, थोडा लाल झालाय. आता आहे ना कांदा कुमतीर चमचाभर मसाला, ही लाल लाल मिरची ना बुकटी पावडर ती दीड चमचा ती टाकायची. ती चांगली कांद्यामध्ये तेलामध्ये ते करून घ्यायची. आता या टाकायचे.
हे बघा, आता हे बटाटे टाकले, कांदा, बटाटे, मिरची सगळं झालंय ना. आता थोडंसं मीठ टाकीते आणि आता ही थोडी हलवून घेते.
आता भाकरी लाटते तावान खाऊ पाहायला लागली कसं झालं काय.
त्याच्यामध्ये पाणी होती ते आता शिजाय पुरतं. पहा ना किती भारी झाली झणझणीत चुलीवरची भाजी, चमचमीत. आता वाफ दाबीते, थोड्या वेळ वाफ दाबीते आता आणि लगेच पाच मिनिटात काढून घेते. तोवर दुसरं काम पाहते. कोथिंबीर टाकली पहा वरून आता. आता ही ना वाफ दाबीते, पाच दहा मिनिटं झाकून ठेवते. मी वाफ काढीते आता. या बाय, लई चव आली बाई. असं ठेवा काय ना बाई, एवढं भारी. अयो, बटाटे लई पटक्यात शिजलं. आता आहे ना या शेंगदाण्याचा कूट टाकीते वरून. आता मी शेंगदाण्याचा कूट टाकलाय, मस्त हलवून घेते म्हणजे तो थोडा परत. आता कढई जळाली म्हणून थोडंसं पाणी ओतीते. थोडंसं पाणी ओतलं ना ते बरोबर शेंगदाण्याचा कूट माखून जाईल. आता याच्यावर थोडं पाच दहा मिनटं उकळून द्यायचं आणि उतरून घ्यायचं. चुलीवरची अशी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, नाही तर मग तुम्ही केली असेल तर आम्हाला पण नक्की सांगा.